जय शिवराय. आपण पाहताय की आम्ही आज कुठे बसलोय बरं? आम्ही आज बसलोय ते कोराई गडाच्या या तटबंदीच्या जवळ. ही तटबंदी किती सुंदर आहे. संपूर्ण किल्ल्याला ही वेष्टीत असलेली तटबंदी आज पाहण्यासाठी दूरवरून अनेक असे मावळे या ठिकाणी येत आहेत. या तटबंदीला आज महाराष्ट्र शासनाने खूपच चांगल्या प्रकारे त्याची डागडुजी जीर्णोद्धार केला आहे आणि संरक्षित केलेली आहे. इथे आपल्याला दिसतं की या तटबंदीमध्ये मध्ये मध्ये जे काही बंदुका ठेवायला, निरीक्षण करण्यासाठी जागा बनवलेल्या आहेत. या ठिकाणी असलेल्या बुरुजाच्या बाजूला आपण उभं राहून इथे जी कचेरी असते त्या कचेरीची जागासुद्धा आपल्याला दिसते. या किल्ल्याचं वैशिष्ट्य की निरीक्षणासाठी, टेहळणीसाठी या किल्ल्याचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात आला आणि म्हणून कदाचित इथे जवळजवळ चार चार आपल्याला ज्या छोट्या छोट्या अशा तोफा आहेत त्या पाहायला मिळाल्या. या ठिकाणी असलेला जो काही किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे तो गोमुखी आपल्याला पाहायला मिळाला. इथे असे मोठे मोठे दोन तलाव आहेत. या तलावाचं पाणी इथे असलेल्या त्या वस्तीला त्याचा वापर करण्यात आला. नक्कीच या विलोभनीय अशा या अवशेषांमुळे आज हे कोराईगड जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. नक्कीच निजामशाहीच्या हाताखाली 146 वर्ष ते राहिलं, पण तरीसुद्धा आज ताठ मानेने मराठा साम्राज्याचा द्योतक, प्रेरक, प्रतीक म्हणून आज पुढे येत आहे. अशा या कोराईगडला, या कोराई मातेला आज आपण या ठिकाणी नमस्कार करतोय. चॅलेंजर्स वासिंद चॅलेंजर्स ट्रेकर्स आपला हा आजचा तिसरा ट्रेक कंप्लीट करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय!
शिवराय.
जय शिवराय.